नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी दुपारी व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा अर्धाच व्हिडिओ केला होता आणि त्यात एंड एंडिंग नाही दाखवली, म्हणजे पूर्ण नाही केला व्हिडिओ, अर्धाच राहिला. कारण झालं असं की मम्मीला पण टाइम नव्हता आणि त्याच्यामध्ये मम्मी बोलली की आता व्हिडिओ आपण जर काढत बसलो तर वेळ जाईल ना, तर मी तुला काय मदत करू शकतो का? तर मम्मी बोलली लेस वगैरे काय मला धागा पाहिजे, म्हणजे ज्या बारीक सारीक गोष्टी त्या मला आणून दे. मग त्यातच बिझी राहिलो आणि सगळं म्हणजे घर वगैरे किचन वगैरे पुसून वगैरे घेतलं, मम्मीलाच मदत केली. मम्मी बोलली आता माझे ब्लाऊज झाले ना तेव्हाच दाखव. तर आता मी मम्मीकडे चाललोय आणि मम्मीने आता किती ब्लाऊज केलेत पटापट, कारण तिला एकदाची तिथनं उठवायचं, रेग्युलर एकाच मशीनवरती मम्मी बसली तर किती त्रास होत असेल मला पण माहिती आहे. तर कसं थोडंसं माणूस रिलॅक्स झालं पाहिजे, इकडं तिकडं फिरतं तर कंटिन्यू बसू नये मम्मी, कारण अर्धा तास जरी इकडं कामामध्ये गेला ना तरी पण एक ब्लाऊज अंगावर पडतंय. त्याच्यामुळे मम्मी बोलते आता तुम्हीच ॲडजस्ट करा आणि आम्ही आता ॲडजस्ट समजून घेतो. पण तरी पण कसं आता ज्याचे त्यालाच माहिती, आपण पूर्णपणे सगळं नाही दाखवत, जे शक्य तेच दाखवतो. त्यामुळे मम्मी बोलली आता माझे ब्लाऊज झाले की मग तू दाखव. आता बघा रिकामी बसलेलं नाही, कामच चालू आहे. आणि आता किती ब्लाऊज राहिलेत मम्मी?
आता दहा वाजता ते येणार आहेत. तर
आता दहा वाजता येणार आहेत त्या, पावणे दहा वाजलेत.
पावणे दहा वाजलेत. तर ब्लाऊज झाले त्यांचे शिवून, पाच ब्लाऊज होते त्या ताईचे, तर ते रेडी झाले.
हां
तर हे बघा, हा एक केलाय ब्लाऊज रेडी, आणि हे आल्यानंतर विचारणार याला लेस लावायची.
हम्म. आता दुपारी आज ब्लाऊज तुम्हाला दाखवलं होतं ना अर्धेमधनं, तर हा पूर्ण झालाय हा.
हा, आता ताईला पूर्ण रेडी केला, हुक वगैरे लावून लेस वगैरे लावली, आणि हे बघा लटकन पण लावले. हे बघा खूप सुंदर झालाय ब्लाऊज शिवून, सुंदर आहे. पण आता काय
तुम्ही कमेंट मध्ये सांगा का कसा दिसतोय, एकदा दाखव जरा ओपन करून.
पण आता व्हिडिओ बनवायला आणि त्याला वेळच नव्हता ना, काय करणार.
तुझा हात येतोय त्या साईडने दाखव ना इकडं असं
नाही मी ना काय करू, आपण ह्या व्हिडिओचा एंड कर आणि नंतर आपण छोटासा व्हिडिओ पण त्याच्यामध्ये ब्लाऊज दाखवू, कोणते कोणते द्यायचे ते.
चालेल. मग ब्लाऊज वरती तुम्हाला थोडीशी माहिती दे, कारण कसं बरोबर आहे मम्मीचं.
हा हा म्हणजे आता मी हुकलुक करते आणि खूप घाई गडबड आहे.
हा कारण आता येतील त्या, त्याच्यामध्ये आता आमचं जेवण पण राहिले आणि आता वाजले किती, आता जेवण करावं लागेल आणि डबल झाडू मारावं लागेल.
तर जेवण म्हणजे स्वयंपाक दहा वाजले तर स्वयंपाक नाही काय नाही.
आहेत बारीक सारीक गोष्टी कराव्याच लागतात. तर माझं डोकं कधी कधी चलत नाही.
आता माझे पाय पण खूप सुजलेत कारण मी कंटिन्यू बसलेली आहे. सकाळी सहा वाजल्यापासून मशीनवर बसले मी. तर त्या ताईंचे पाच ब्लाऊज होते आणि चार साड्या, नाही सहा ब्लाऊज येत, चार साड्या येतात आणि सहा ब्लाऊज.
हम्म. हा या साईडला जरा क्लिअर दिसते, तो बल्बामुळे होतोय तसा.
हम्म. त्या त्या ताई येतात, त्या कर्नाटकवरून येणार येतात आणि सकाळी सहा वाजता स्वतःकडं, म्हणजे जे ताई आहेत ना आपल्याकडे येतात ब्लाऊज टाकायला, त्यांची बहीण आहेत त्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर स्वतः ताई काय बोलली, म्हणजे मी ताई नाही म्हणणार कारण ती माझ्यापेक्षा छोटी आहे, तर ती मला ओरडते.
हम्म.
मी तिला पहिले आवाजाव बोलायची, पण ती मला ओरडते की म्हणते मला आवाजाव नाही, मी आता तिला श्वेता म्हणते.
हम्म.
तर तिच्याकडे तिची बहीण येणार आहे, मग सकाळी एवढ्या बॅगा वगैरे आणि त्यांना यायला वेळ पण नाही मिळणार. तर ती म्हणते मग मी आता त्या ताईचे ब्लाऊज घालून घालून बघते आणि घेऊन जाते, कारण तिचे ब्लाऊज त्यांना येतात.
काही जणांना वाटत असेल ताईकडे एवढा काम येतो, अगं बाबा बाबा भरपूर काम येतो, किती पैसे कमवत असेल, एक रुपया पुरत नाही, सगळा कष्ट करण्याचंच जातोय. अरे म्हणजे कष्ट म्हणजे काय, आता मला असं बोलायचं होतं की आता आपला आजारपण आहे बरोबर, तू एवढे कष्ट करते, आता जर दुसरं कोणी असतं तर त्यांचं दुखणं भाणं घरात काही नाही, म्हणजे इन्कम त्यांच्याकडे राहते, हळूहळू खर्च करतात.
म्हणजे जरी का हा हम्म. हम्म. हा हम्म.
पण आपलं रूम भाडं, लाईट बिल, हॉस्पिटलचा खर्च, ज्याचे कोणाचे घेवाण देवाण आहेत, सगळे पैसे गायब.
हो,
पण कष्ट गेले ना त्याच्यामध्ये फुकट. म्हणजे
पण मग कष्ट करतोय म्हणून त्या सगळ्या गोष्टी हँडल करता येतात ना.
हा
त्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित म्हणजे हॉस्पिटल नका कराय ना, पण हॉस्पिटल तर पूर्ण करता येतं, आपले जे खर्च आहेत ते आपल्याला व्यवस्थित करता येतात.
म्हणजे पैसा राहत नाही.
आणि जर एवढं काम नाही केलं तर मग ते कसं करणार, असं आहे ना.
पण यात कष्टच लय डेंजर आहे, मला एवढंच कळतं, म्हणून मी कष्ट बोललो.
हा कष्ट आहे ते नाही बोलत, प्रत्येकाला काम असतं, फक्त एवढंच आहे की आपण शेतामध्ये काम करतो तेव्हा दिवसभर करतो, रात्रीचा थोडासा आराम मिळतो.
हा
आणि हे कसं आहे की आपल्याला घेतलं सगळं केलंय मी, भाजी विकली, कपडे विकले, अं, अजून अं, टिकल्या बांगड्या बांगड्या भरायची मी, सगळं सगळं केलंय.
आम्ही पण भाजी विकले पहिले आहे ना, अं, टिकल्या बांगड्या लय काय विकलंय.
हॉस्पिटलमध्ये काम केलंय, नाईटला, सगळ्या सगळ्या गोष्टी केल्यात. म्हणजे कामाची काय लाज आहे नाही का.
बरोबर. हम्म.
परत मसाल्याच्या कंपनीमध्ये पॅकिंगचं काम केलंय, जे मसाले हळद वगैरे पॅकिंग होती ते काम केलंय. कामाचं काय नाही. आणि गुरं ढोरं सगळं केलंय, सगळं शेतातलं काम पण येतं, असं नाही की मला शेतातलं काम येत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, कारण मी सगळ्यातून गेलेली आहे. आणि आता वेळ नाहीये जास्त बोलायला, तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि बऱ्याच ताईंना प्रश्न पडले की ताई ब्लाऊज झालेत का, तर हे बघा अशी धावपळ चालू आहे, ब्लाऊज माझे चालूच आहेत. आणि जसं मी तुम्हाला बोलले होते की दोन दिवसातच पूर्ण करायचे, तर उद्या सकाळपर्यंत द्यायचेत ब्लाऊज. आता एवढे ब्लाऊज तर झालेत तुम्हाला दाखवले, आता राहिले चार पाच ब्लाऊज, तर तेवढे मी करणार उद्या सकाळपर्यंत. आता ते व्हिडिओ करायला मिळाला तर नक्की करीन, नाहीतर मग राहिलं, हे का नाही नितीन.
हम्म.
आणि हे व्हिडिओ आहेत ते लेट येतील, कारण का अगोदर जे व्हिडिओ बनवलेले ते लाईनशीर एक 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 टाकते मी, त्याच्यामुळे हा नाही तर तुम्ही म्हणता की ताई एडिटिंग वगैरे करायला मला आता वेळ नाहीये, आणि नितीनला डोळ्यांचा त्रास आहे त्याच्यामुळे मी त्याला एडिटिंग करून देत नाही, तर त्याच्यामुळे थोडे लेट येतील व्हिडिओ.
एडिटिंग करायला पण वेळ.
नाही तर तुम्हाला असं वाटेल ताई दोन दिवसांना दोन दिवसात ब्लाऊज शिवणार होत्या आणि पंधरा दिवसांनी व्हिडिओ टाकले, असं नको व्हायला. तर त्याच्यासाठी सांगते अगोदरच की जे आहे ते खरं आहे, कारण आता वेळ नाही ना एडिटिंग करायला, व्हिडिओ पोस्ट करायला.
हम्म.
तर जे आधीचे व्हिडिओ आहेत मी एडिटिंग करून ठेवलेले तर तेच व्हिडिओ एक एक पोस्ट करते, कारण आता तेवढा वेळ नाहीये, तर समजून घ्या. नाही तर असं नको वाटायला, गैरसमज नको व्हायला, ताई बोलल्या दोन दिवसात आणि ताईने काय आठ दिवसात ब्लाऊज शिवले का काय आम्हाला दाखवलं नाही, असं नको व्हायला. म्हणून सांगते हे व्हिडिओ जरा लेट येतील.
त्यामुळे व्हिडिओ काढला.
हा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्यांना चॅनल शेअर करा, कारण आपल्या चॅनलवरती छोट्या मोठ्या सर्व सर्व गोष्टी म्हणजे माहिती भेटेल, प्रत्येक गोष्टीची माहिती भेटेल, सर्व गोष्टीची माहिती भेटेल. कारण आपल्या चॅनलवरती एकदम बारीक बारीक गोष्टी सांगितल्या जातात. जरी आवडत नसतील तरी काय हरकत नाही, पण आमचे एवढे फॅन बनलेले आहेत की बोलतात ताई तुम्ही खरंच एवढे कष्ट करता आणि एवढ्या बारीक बारीक गोष्टी सांगताना त्यातून आम्हाला शिकायला भेटतो काहीतरी, त्या गोष्टीमधूनच त्यांना काहीतरी शिकायला भेटतं. आणि मम्मी पण आमची अशी की बोलते बारीक गोष्टी कोण सांगत नाही पण मी सांगते, जाऊ दे कोणाचं तरी चांगलं होऊ दे. तर आता फेसबुकवरती पण आपण चॅनल खोललं आहे, सविता टी फॅशनच नाव ठेवलं आहे. त्या पेजची आपण खाली लिंक देणार आहे, तुम्ही जा तिथं पण सबस्क्राईब करा, कारण डिक्टो वन टू थ्री फोर म्हणजे पहिल्यापासून आपण व्हिडिओ टाकतोय तिथं, तर लाईनशीर बघायला भेटेल तुम्हाला. तर नक्की तिथे पण आपल्या पेजला फॉलो करा आणि असाच आशीर्वाद आपल्या पाठी राहू द्या आणि असाच सपोर्ट करा. ही फॅमिली आपल्याला खूप महत्त्वाची आहे, कारण जे तुम्ही बोलता आम्हाला फोन करून ज्या कमेंट सांगता एकदम भारी वाटतं. <clears throat> त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं असं वाटतं की एक दिवस नाही जेवलं तरी चालेल पण व्हिडिओ बनवली पाहिजे, कारण प्रेम करणारे काय बोलतात त्याला,
जगामध्ये कमी लोक असतात.
हा प्रेम करणारे जगामध्ये खूप खूप कमी लोक असतात, पण तरी पण आपल्यावरती एवढं भरभरून प्रेम करतात. एकदम कान्याकोपऱ्यातून कुठून कुठून फोन येतात. आम्ही कधी गावाचे नाव पण ऐकले नाहीत. मम्मी तर आमच्या कुठे फिरायलाच गेले नाही, आमच्या पनवेलमध्ये असून कुठे मॉलमध्ये नाही, दुकानात नाही, कुठेच नाही. अख्खं जेवढं वर्ष पूर्ण घरात आणि संसारच आणि हेच कष्ट बस याच्यातच हाडकं गेलेले सगळे मम्मीचे. मी तुम्हाला एवढं का बोलते, मला बोलता पण येत नाही त्या गोष्टी, तरी पण मी बोलतोय, कारण माझी एवढीच इच्छा आहे की जे मम्मी कष्ट करते तिचं फळ तिला भेटावा आणि तुमच्याच सपोर्टमुळे सगळं शक्य होऊ शकतो.
हा,
तर असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या आणि आपली फॅमिली वाढवा आणि आपल्या माणसांना जपा.
म्हणजे कंटिन्यू काम असतं, त्याच्यामुळे मला खाली जायला जमत नाही.
हा,
फक्त मी गेले तर बैठकीला जाते तेवढीच.
तुम्ही जे त्याच्यावरती टाकताना मेसेज वगैरे तुम्ही बोलता ते ताई तुमचा फोन नाही लागत आहे, स्विच ऑफ आहे, तर मी जे तुम्हाला जर खूपच इमर्जन्सी काय असेल ना तर व्हॉट्सअपला तुम्ही टाका, मी एकदा तरी ओपन करून बघतोच की काय महत्वाचा मेसेज टाकलाय, पुन्हा बंद करतो, कारण मम्मीचा सीझन आहे तोपर्यंत. एकदा मम्मी फ्री झाली ना लगेच ओपन करत, कारण जास्त दिवस पण स्विच ऑफ नाही करू शकत मोबाईल. आधी मध्ये मी खोलतच असतो, बघत असतो, काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही नाराज होऊ नका की ताईंचा फोनच नाही लागत, कारण मला माहिती आहे तुमच्या भावना की तुम्ही एवढे कमेंट टाकता, ताई प्लीज द्या ना रिप्लाय, ताई प्लीज द्या ना.
नाही पण तुमच्याशी आणि भरपूर ताई नंबर मागताय, तर भरपूर व्हिडिओ मध्ये नंबर दिलेला आहे.
हा, तर आम्ही बघतो त्या कमेंट, असं नाही की आम्हाला पण वाईट वाटतो अरे ताई मम्मी एवढ्या बोलतायत, पण मम्मी बोलते मला वेळ नाही. मम्मी त्यांच्या व्हिडिओवरती जर बनवायला गेलं तर एक पाच सहा मिनिटं तरी लागतीलच.
आणि मला जर मोबाईल बंदच ठेवायचा असता तर मी नंबर दिला नसता, कारण मला पण वाईट वाटतं मी मोबाईल बंद ठेवते, पण काय करणार, सगळ्या गोष्टी मला एकटीलाच हँडल करायला लागतं, कारण कोणी मदतीला नाहीये, त्याच्यामुळं आणि त्याच्यात आमचं तुम्हाला तर माहिती आहे आमची काय परिस्थिती आहे, काय कंडिशन आहे ते तुम्हाला सगळंच माहिती आहे.
हा, आणि पहिली गोष्ट
तर त्याच्यामुळे समजून घ्या. आणि मोबाईल लवकरच चालू करेन मी, थोडं काम कमी झालं की चालूच करणार आहे. आणि भरपूर ताईंनी नंबर मागितलाय तर नंबर पण देणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळाला तर रील्समध्ये पण मोबाईल नंबर दिलेला आहे, भरपूर व्हिडिओमध्ये पण दिलेला आहे. तर तुम्ही त्याच्यावरती व्हॉट्सअप करा, मला मेसेज करा आणि नितीन रिप्लाय देईल. हे का नाही नितीन?
मी देईल तुम्हाला रिप्लाय, काय टेन्शन नाही. मी कमेंट बघतच असतो, माझ्याकडे पण फोन आहे, पण ते कसं असतो अलाउड नाही ना ते मोबाईलमध्ये बघायला. पण मी जातो व्हिडिओमध्ये आणि फक्त कमेंट बघतो किंवा मित्राच्या मोबाईलमध्ये बघतो, बाहेर जरी असलो तरी. आणि मम्मीला लगेच येऊन सांगतो, मम्मी अशा अशा काकींची अशी अशी कमेंट आहे. तर मम्मी बोलते स्क्रीनशॉट काढून ठेव किंवा ती लक्षात ठेव. पण मम्मीचं पण बारीक बारीक लक्ष असतं की हा मला त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा आहे. पण आता सगळंच घरातलं बघायचंय, काम बघायचंय, स्वयंपाक बघायचा आहे, भांडी कुंडी, पोरं तरी किती दिवस करतील, दररोज दररोज करतील. आम्हाला पण कंटाळा येतो कधी कधी आणि मम्मीला पण चांगला नाही वाटत मुलांना सांगायला, पण आम्ही समजतो, त्याच्यामुळे आम्ही करतो, बळजबरी करतो. मग मम्मी नको राहू दे राहू दे, नाही आम्ही करतो.
म्हणजे म्हणजे एवढं काम असतं तरी पण मी उठून करते, कारण मला असं वाटतं की नाही मुलांना किती सारखं सारखं सांगायचं बरं नाही वाटत ना ते.
हा हा बरोबर ते.
हा, मला जेवढं शक्य होईल तेवढं तर मी करते.
हा
आणि मग मुलांनाच असं वाटतं की आमच्या मम्मीची धावपळ होती, मग मुलं मदत करतात असं.
मग एकदाच कसा होतो, एकदाच लोड आले, एकदाच आजारी पडते ना, असं होतं. तरी लय वाईट वाटतं मग आम्हाला. पण म्हणून बोलतो मम्मीला की तू नको अर्जंट घेत जाऊ, नको बसत जाऊ. पण मम्मीची पण फॅमिली अशी आहे की ताई तुम्ही डोकं फोडून घेईन, पण तुम्ही ब्लाऊज आम्हाला द्या म्हणजे द्या, आम्हाला माहित नाही, पैसे जास्त घ्या पण ब्लाऊज द्या.
<laughs> तर कोणी
पण त्यांना हे समजत नाही की मम्मी ते रात्रभर झोपत नाही, जेवत नाही आणि आमचे काय हाल होतात.
व्हिडिओ बनवता येत नाही, कारण कसं एखाद्याला आवडतो नाही आवडतो, नाही तर कस्टमर भांडतात ना, ते तुम्हाला दाखवायला पाहिजे. म्हणजे माझ्याशी कसे हा कसे भांडतात माझ्याशी, म्हणजे एक प्रेमाने भांडतात ते,
हा रेकॉर्डिंग होत आहे, असं काय करता. मम्मी बोलते की आज मला शक्य नाही, मला तीन ब्लाऊज द्यायचे, तुम्ही रात्रभर जागा नाही तर नका जागू, नाही तर नका झोपू, पण आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजेच.
म्हणजे हट्ट धरतात, हट्ट धरतात, नाही मला पाहिजे, मला सांगू नका, लहान मुलांसारखं करतात.
मम्मी पण मग बोलते कधी कधी, निखिल पण बोलतो मम्मी तू कशाला, तुला समजत नाही काय नाही, तो पण चिडचिड करतो, रागतो. मग मम्मी अरे तू आजारी पडली तर काय करायचं तुला, घे ना ते चार ब्लाऊज आले दिवसाला तरी बस झाले, नको.
अहो नाही म्हणलं तरी टाकून जातात. मी बऱ्याच व्हिडिओ मध्ये दाखवलंय की ऐकतच नाहीत कस्टमर, टाकून जातात जबरदस्ती.
हा पण मम्मीची एक इमानदारी आणि कष्ट आणि एक काम बघूनच एवढं प्रेम करतात ना. तिकडे तिकडे शॉप आहेत, आणखीन टेलर आहेत, पण तिकडेच असं होत नाही. कारण एक मम्मीचा स्वभाव लहानपणीपासून, जेव्हापासून आम्ही इकडे राहायला आलो तेव्हापासून सगळ्यांना माहिती आहे की काय स्वभाव आहे. कसं पण मम्मी ऍडजस्ट करून देते म्हणजे देतेच इमर्जन्सी. आणि आता पहिल्यासारखं काम पण नाही होत, पण तरी पण करते. आता आमच्यासाठी मुलं मोठे झालेत, काहीतरी व्हायला पाहिजे, त्यांचं पण पुढे काहीतरी आहे. ते आता आईचे स्वप्न, ते काय आई आम्हाला सांगत नाही, पण आम्हाला समजतो चेहऱ्यावरून. एवढंच बोलायचं होतं, पण तुम्ही पण काहीतरी सांगा. तुम्हाला जर माझ्या काही बोलणं चुकलं असेल माझ्याकडून तर आम्हाला म्हणजे मला कमेंट करा, काय बोलू, मला पण बोलता येत नाही असं.
म्हणजे
की कारण ह्या लय हाय लेवलच्या गोष्टी झाल्या, पण मी बोलतो कारण मी आताच शिकलो पाहिजे. आता नाही शिकणार तर कधी शिकणार? एवढी बडबड कधीच करत नाही, पण आता करतोय कारण मम्मीला माझा पूर्णपणे पूर्णपणे सपोर्ट आहे, पाठिंबा आहे मम्मीला. आणि मी एकशे एक व्हिडिओ काढीन, तुम्ही फक्त कमेंट करा, एकशे एक कमेंट करा. मी काय पण करीन, पण मम्मीसाठी एवढा करीन आणि तुमच्यासाठी. तुमचं हे म्हणणं आहे ना की काही व्हिडिओ तुमचे आले पाहिजेत, कधी कधी व्हिडिओ नाहीत, पण आमच्या घरात काय परिस्थिती असते ते आम्हाला नाही वाटत चांगलं. आपली फॅमिली पण असते, आपले नातेवाईक पण असतात, सगळंच बघायला लागते, सगळ्या गोष्टी सोप्या नाहीत. ज्याला त्याला माहिती आहे, सगळ्याला संसार आहे. काय चुकलं असेल तर माफ करा, पण मी काय वाईट बोललो नाही कोणाला, मी चांगलं ते आहे तेच बोलतोय.
मला हुकाचं पॉकेट दे.
आणि आता खूप बोलतोय मी, तर चला.
आता बस झालं. मला हुकाचं पॉकेट दे जरा तिथून.
हा, आणि नेक्स्ट व्हिडिओ आता काय दाखवणार आहे?
आता नेक्स्ट व्हिडिओ बनवू आपण, त्याच्यामध्ये हे ब्लाऊज दाखवू, कारण ते घ्यायला आले आणि ब्लाऊज घेऊन गेले.
ठीक आहे, मी नाही जे काय बोलणार मम्मी बोलणार.
नाही आता नाही बनवू आपण, खूप मोठे व्हिडिओ झाले तर बघायला.
हा, दुसऱ्या व्हिडिओ मध्ये बघणार बघणार माझ्यासाठी बघणार. नितीन दादा तू खूप छान बोलतो, तू बरोबर बोलतो, बघणार शंभर टक्के. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघत जा, काय टेन्शन नाही, एकदम आरामात बघत जा. आपले व्हिडिओ म्हणजे एक नंबर तुमच्यासाठी, शिकण्यासाठी आहेत. असं काय फालतू बोललो नाही आम्ही, त्यांच्या भावना दुखतील असं काय बोललो नाही. जे काही मम्मीच दाखवतोय काम, ते कमेंट मध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, बाय बाय.
Bye bye.